एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर आता परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राज्यपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही आता पुढे ढकलण्यात आली आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की काल एमपीएससी अध्यक्षांना विनंती केल्यानंतर या विनंतीला मान देत एमपीएससी आयोगाचे अध्यक्ष व सदस्य सदस्यांनी हा निर्णय घेतला आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसापासून पुणे शहरात एमपीएससी अर्थातच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षार्थी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले होते. I B P S परीक्षा आणि एमपीएससी अशा दोनही परीक्षा एकाच तारखेला आल्यामुळे दोनही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याने त्यामुळे एमपीएससी ची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी केली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांच्या हिताला अनुसरून आयोगाच्या अध्यक्षांना याबाबत विनंती केल्यानंतर आता ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. ADHYAYAN SAMACHAR live amravati.